तुम्ही कशा पद्धतीने विक्री करू शकणार त्याची पूर्ण खात्री आणि पूर्ण सर्व्हिस ajmera fashion देते. म्हणून आजच्या टायमामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेस केलेला आहे. हाऊसवाईफनीही बिझनेसला पुढे घेऊन गेलेले आहे. तसे आहेत अजमेरा फॅशनचे फॅमिली मेंबर जे खूप टायमापासून जुळलेले आहेत आमच्यासोबत, तुम्हीही जुळू शकता. इथे खूप सुंदर साडी नेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळते. हँडमेड जी मोती असते ना, आता खूप लटकन वगैरे झालर वगैरे चालते, तसं कॉन्सेप्टमध्ये व्हेरिएशन तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्हाला ही जी व्हेरिएशन दिसते ना मित्रांनो, नेटमध्ये कपडा जो आहे ना चांगल्या क्वालिटीचा वापरलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी अजमेरा फॅशनमध्ये. अजमेरा फॅशन Surat ची खूप मोठी कंपनी आहे, चांगल्या प्रमाणामध्ये काम करते आणि खूप छोट्या व्यापारींनाही माल प्रोव्हाइड करत आहे. आताच्या टायमामध्ये कोणीही तसं नाही करत, ते करत आहे अजमेरा फॅशन. मित्रांनो, जेव्हाही तुम्ही विचार करताय कपड्याचा व्यवसाय करायचा किंवा ऑलरेडी तुमचा व्यवसाय आहे तर तुम्ही भेट घेऊ शकता, कारण की इथे तुम्हाला सर्व्हिस चांगली मिळणार आहे. सर्व्हिस जर तुम्हाला चांगली मिळाली, कपडा चांगला मिळाला, व्हेरायटी चांगली मिळाली, त्याची माहिती चांगली मिळाली तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल आउट करू शकता, विक्री करू शकता आणि कशा पद्धतीने बिझनेस ग्रो करू शकता ती सुद्धा तुम्हाला इकडनं माहिती देत असतात. तर तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये नफा घ्यायचा असेल, बिझनेसला पुढे घेऊन जायचं असेल, थेट भेट घेऊ शकता अजमेरा फॅशनमध्ये. आता आपण जिथे उभे आहे ते आहे ब्रायडल कलेक्शन. खूप चांगल्या प्रमाणाची डिझाईन पॅटर्न इथे तुम्हाला मिळणार आहे. 300 रुपयापासून चालू होऊन जाते इथे डिझाईन वगैरे आणि जसं तुम्हाला पाहिजे 500, 600, 1000, 2000, 5000 तुमच्या बजेट अकॉर्डिंग सर्व मिळून जाणार आहे कलेक्शन. कारण की शोरूम असलं तर शोरूमला जसं कलेक्शन लागतात ते कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. दुकान आहे, दुकानाच्या हिशोबाने पाहिजे ते मिळून जाणार आहे. तुम्ही गावात फिरून फिरून विक्री करताय तेही तुम्हाला मिळून जाणार आहे. तर इथे आपण पूर्ण कलेक्शन पाहणार आहे आणि त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडलाही पाहू शकता, कस्टमर परचेस करायला आलेले आहे आणि तिथे तुम्ही पाहू शकता ब्लू कलरचे जे शर्ट घातलेले आहेत, जो आमचा युनिफॉर्म आहे ते परफेक्टली माहिती देते. आणि जेव्हा तुम्हाला माहिती मिळणार कपडा कोणता आहे, क्वालिटी कोणची आहे, कशा प्रमाणामध्ये तुम्ही सेल आउट करू शकता, किती मार्जिन घेऊ शकता, तेव्हा तो बिझनेस चांगल्या प्रमाणे तुम्ही चांगल्या लेवलवर घेऊन जाऊ शकता. कारण की तुमच्यापाशी माहिती आहे, म्हणून ती माहितीसाठी पर्टिक्युलर सेल्स पर्सन नेहमी सर्व व्यक्तींना देत असतात. मग तुम्ही महाराष्ट्रमधनं आले, कर्नाटकामधनं आले, केरलामधनं आले, तमिळनाडूमधनं आले, आसाममधनं आलेले किंवा UP Bihar त्या साईडनं आलेले आहेत, कोणत्याही विभागामधनं तुम्ही आले तर तुम्हाला तुमच्या भाषाचे सेल्स पर्सन दिले जात असते. कारण की आपल्याला आपल्याला समजतं की आपण काय म्हणतात त्या वस्तूला आणि ती वस्तू कशा प्रमाणामध्ये सेल करायची, काय माहिती पाहिजे, ती सर्व माहिती तुम्हाला गाईडनेस ज्याला म्हणली जात असते. सुरुवात कोणी करू शकतं, कारण की इन्व्हेस्टमेंट सर्वांपाशीच असतं.
पण तो इन्व्हेस्टमेंट चांगल्या प्रमाणामध्ये तुम्हाला मार्जिन देईल, नफा देईल, तशाप्रमाणे असला तर तुम्ही बिझनेस चांगल्या प्रमाणे करू शकता, चांगल्या लेवलवर घेऊन जाऊ शकता आणि उत्तम बिझनेसही करू शकता. मित्रांनो, कलेक्शन व्हेरिएशन खूप सर्व आलेले आहे, त्यापैकी थोडेफार मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. सर्वात अगोदरचा जो कलेक्शन दाखवणार आहे खूप सुंदर आणि डिझाईन अगदी छान प्रमाणे डिझाईन केलेली तुम्हाला साडी आणि बॉक्स पॅकिंग दाखवते. हे पहा, हा वेल्वेट बॉक्स तुम्हाला मिळणार आहे आणि त्याच्या आतमध्ये तुम्हाला बनारसी साडी, काठ पद्धतीची जी साडी असते ना ती साडी तुम्हाला इथे मिळणार आहे विथ कॅटलॉग. खूप सुंदर साडी आहे, डिझाईन अगदी छान, जेकार्डची डिझाईन मिळणार आहे आणि तशा पद्धतीचं कलेक्शन खूप सर्व आहे मित्रांनो. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला पहा, हे पूर्ण कलेक्शन तुम्हाला डिफरंट डिफरंट स्टाईलमध्ये व्हेरायटी व्हेरिएशन मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हाही तुम्ही Surat ला परचेस करायला येते तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी प्रमाणित म्हणजे तुम्हाला समजेल ना तशा पद्धतीने कलेक्शन तुम्हाला दाखवले जात असते. हे पर्टिक्युलर सिटिंग हे का तुम्ही बसू शकता थोडेफार आणि त्याच्यानंतर तुम्हाला कलेक्शन डिझाईन पॅटर्न व्हेरिएशन तुम्हाला दाखवली जात असते. जसं हे डिझाईन आहे, खूप सुंदर साडी आहे, सिक्वन्सचं काम केलेलं आहे, तशा पद्धतीच्या साड्या आहे पहा. म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं तुम्हाला मिळणार आहे. खूप सर्व व्हेरायटी व्हेरिएशन इथे तुम्हाला मिळून जाणार आहे. बॉक्स पॅकिंग व्हेरायटी आहे मित्रांनो, हे पूर्ण भरचक भरलेलं आहे आणि हे फक्त आमचं सॅम्पल एरिया आहे. सॅम्पल एरियामध्ये पूर्ण जे क्वांटिटी असते ना ती आमच्या गोडाऊनमध्ये असते. तर गोडाऊनमधलंही व्हिडिओ वगैरे मी तुम्हाला दाखवणार, तेही तुम्ही सांगा काय कोणचे कोणचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत किंवा फॅक्टरी व्हिजिट करायचे, तुमच्या मनातले काही प्रश्न असेल, बिझनेसमध्ये कुठेही तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर व्हेरायटी साडीमध्ये, कारण की साडी आपली परंपरागत व्हेरायटी आहे, खूप चांगल्या प्रमाणामध्ये सेल होते तशी साड्या आहेत. नेट बेसमध्ये आता पार्टी फंक्शनसाठी खूप चांगली विक्री होते ती साडी आणि मार्जिन ही चांगली मिळते मित्रांनो. 300 रुपयापासून सुरू होऊन जाते आणि त्याच्यानंतर क्वालिटीच्या अकॉर्डिंग त्याच्यावर वर्क केले त्याच्या हिशोबाने साडीची प्राइस वाढते. आणि जर तुम्हाला रेग्युलरच्या साड्या वगैरे बघायच्या असेल फक्त 99 रुपयापासून आपल्याकडे साडी चालू होते प्रिंटेड साडीमध्ये. इथे खूप सुंदर साडी नेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळते. आणि जर तुम्हाला जॉर्जेटमध्ये पाहिजे असेल तर हे जॉर्जेटमध्ये मी तुम्हाला दाखवते. इथे एम्ब्रॉयडरीचं बारीकीने काम झालेलं आहे आणि बारीक बारीक तुम्हाला इथे पूर्ण साडीमध्ये बुट्टा मिळतोय एम्ब्रॉयडरीचा आणि इथे तुम्हाला पायपिंग मिळते. म्हणजे पायपिंग कशी असते, फिनिशिंगचं काम करते, तशा पद्धतीची फिनिशिंगची व्हेरायटी जर तुम्हाला तुमच्या शोरूममध्ये दुकानमध्ये विक्री करायची कशाही पद्धतीने तर तुम्ही विक्री करून चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन घेऊन काम करू शकता. नेक्स्ट कलेक्शन विचित्रा सिल्कचा कपडा राहणार आहे, बनारसीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, हलकासा टचअप आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डर टू टोन मध्ये मिळते. मोतीचं अगदी बारीकीने काम झालेलं आहे, हे पहा मोतीचं बारीकीने काम झालेलं आहे.
हँडमेड जी मोती असते ना, आता खूप लटकन वगैरे झालर वगैरे चालते, तसं कॉन्सेप्टमध्ये व्हेरिएशन तुम्हाला मिळून जाणार आहे. सुपर नेटमध्ये अगेन मी तुम्हाला एक कलेक्शन दाखवते. I hope तुम्हाला ही डिझाईन दिसत आहे. इथे कुंदनकारीची डिझाईन मिळते आणि स्टोन वर्क टोन टू टोनमध्ये मिळते. लाईट कलर चार्टमध्ये ही साडी खूप उठून दिसणार आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक कलेक्शन तुम्हाला दाखवते ना, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 पीस, 6 पीस, 12 पीस असं राहणार. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 पीस मिळणार आहे, म्हणजे 4 तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर डिझाईन आहे सुपर नेटमध्ये. आणि नेटमध्ये तुम्हाला ही जी व्हेरिएशन दिसते ना मित्रांनो, नेटमध्ये कपडा जो आहे ना चांगल्या क्वालिटीचा वापरलेला आहे, म्हणून नेटची डिझाईन एम्ब्रॉयडरीमध्ये कन्वर्ट होऊन साडीचा लुक तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. बॉलिवूडमध्ये चालते ना ती साडी आहे आणि ही साडी खूप महाग मिळते, पण तुम्हाला स्वस्त मिळणार आहे. हो, तुम्ही खरं ऐकले, तुम्हाला स्वस्त मिळणार आहे. आमच्यापेक्षा कमी प्राइसमध्ये किंवा कमी क्वालिटीमध्ये तुम्हाला कोणीही नाही देणार, कारण की आम्ही आहे मॅन्युफॅक्चरर आणि मॅन्युफॅक्चरिंग जी वस्तू देते ना ती वस्तू तुमच्या आजूबाजूचे डीलर, होलसेलर जे कोणी आहेत ते तुम्हाला तशा पद्धतीने प्रोव्हाइड नाही करू शकत, कारण की आमचं माल Surat एक हब आहे. कपड्याचा जो मालिक आहे किंवा कपडा निर्माण जिथे होतो तो आहे Surat. आणि Surat ला बनवली आणि ती साडी तुमच्या इथे येते तो कमीत कमी 20-30 रुपये तर तिथे लागतात, कारण की जायचं किंवा त्या लोकांची मार्जिन, तर त्याच्यानंतर तुमच्यापाशी येते. आणि जर तुम्ही डायरेक्टली आमच्या संग जुळले तर तुम्हाला नफा तर मिळणार, कमी प्राईसही मिळणार आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही सेल आउट करू शकता आणि तुमचा बिझनेस ग्रो करू शकता. ती संपूर्ण व्हेरायटी, माहिती, क्वालिटी सर्व तुम्हाला इकडनं प्रोव्हाइड केली जात असते. तर मित्रांनो नक्की भेट घ्या. भेट घ्यायचा विचार केलेला आहे तर तुम्हाला यायचे Surat ला. Surat स्टेशनपासून कमीत कमी 3 किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market मिळतं, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट आणि 3rd फ्लोअरवर अजमेरा फॅशन आलेलं आहे. डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला, दोन्ही बाजूला अजमेरा फॅशन तुम्हाला दिसायला मिळणार आहे. खूप मोठा अजमेरा फॅशन आहे मित्रांनो. एका दिवशी तुम्ही भेट घ्या, कारण की साडी डिफरंट म्हणजे पूर्ण काउंटरच त्याचं वेगळं आहे. हा पर्टिक्युलर एक सेक्शन आहे आणि असे खूप सर्व सेक्शन आहे. प्रिंटेड साड्या तुम्हाला वेगळ्या स्टाईलमध्ये वेगळ्या जागेवर बघायला मिळणार आहे. Uniform sari, georgette, chiffon, digital प्रिंटची साडी किंवा तुम्हाला सिल्क साडीमध्ये तुम्हाला rose silk, Sana silk, soft silk, काठपदरची साडी, पैठणी साडी, कॉटनमध्ये खूप सर्व variation, design pattern, Sambalpuri sari, organza sari, खण साडी, प्रत्येक साडी तुम्हाला इथे बघायला तर मिळणारच आहे. पण ते पूर्ण डिपार्टमेंट वाईज म्हणजे ते पूर्ण स्टॉक मेंटेन केले आहे, ज्याच्या कारणे तुम्ही आरामात कलेक्शन पाहू शकणार, डिझाईन कोणचे पाहू शकणार आणि सेल आउट करू शकणार. तुम्ही कशा पद्धतीने विक्री करू शकणार त्याची पूर्ण खात्री आणि पूर्ण सर्व्हिस ajmera fashion देते. म्हणून आजच्या टायमामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेस केलेला आहे. हाऊसवाईफनीही बिझनेसला पुढे घेऊन गेलेले आहे. तसे आहेत अजमेरा फॅशनचे फॅमिली मेंबर जे खूप टायमापासून जुळलेले आहेत आमच्यासोबत. तुम्हीही जुळू शकता, फक्त एक कॉल आणि मेसेज करून ऑनलाईन संघ. आणि जर तुम्हाला डायरेक्टली भेट घ्यायची तर तुम्ही भेट घेऊनही आमच्या संग जुळू शकता. संपूर्ण माहिती घ्या आणि स्वतःचा बिझनेस नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक नाही करत व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईबही नाही करत. सबस्क्राईब करा, ज्याच्याखाली नवीन नवीन कलेक्शन नेहमी तुमच्या संग शेअर करत राहणार. आणि तुमचा सपोर्ट उत्तम आहे आमच्यासाठी, ज्याच्या कारणे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काही ना काही नक्की करू शकता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.